शुभ सकाळ. तर स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तर आम्ही आता निघालो आहे कवाडला जायला. हे गेलेत खाली, बघू पोरांनी काय तिथे धिंगाणा केले ते कवाडला. तर चलो.
हॅपी होली. तुम्हाला पण, तुम्हाला पण.
हा माझा तुला पण येऊच लावते तुझाच कलर. कोण आहे तो?
ये रे मारुडी.
उड्या नको मारू, ते फाटेल ना मयांक. उड्या नका मारू.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
ए तोंडात पाणी नाही घ्यायचं स्पृहा. केवढी पोरं, अय मयांक, पोरं केवढे होते शेलारला विचार. तुझे ते फ्रेंड. कसला चंदा? चंदा द्यायसाठी रस्ता अडवायला लागतो, तसाच नाही चंदा देत. हे काय पैसे जमा केलेत का चंदा? पैसे कोणी दिले चंदा? अय हे घ्या, इकडे बाहेर या.
नाही, तिथे नाही, बाहेर बाहेर चल मयांक, बाहेर निघा.
इकडे या इथे.
बाहेर बाहेर निघा
अरे पाण्यातून बाहेर निघा आधी मयांक.
मयांक, बाहेर निघा, बाहेर निघा.
बाहेर चल, बाहेर चल.
बघ
मयांक, हात धुवून घ्या, हात धुवून घ्या.
या इथं बसा.
बस तो इशाकीला सांगायला लागतं बस. चला बस, बसा खाली, इथे खाली बसा.
तोंडात जाईल पाणी पागल. हो तिखट नाही तो, बघ खाऊन. काल सारखं तिखट नाही, बघ खाऊन.
Happy Holi. Happy Holi.
Happy Holi.
Puranpoli आणा.
पोला संपल्या बोला.
नाही नाही, मला माहित नाही.
आहे पुरण आहे, संध्याकाळी या तुम्ही, बनवून ठेवते.
पिशवी भरता. अरे बाबा.
बापा.
मोबाईल.
बापा.
हे बुवा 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 बुवा, आपण सुलबाईकडून चंदने मागितलं ना. चला चला.
या ना इकडं अंगणात या ना. आला ताप आता तुम्हाला कलर बघून. दाखव ना. या मला. ए, जय. हे काय मच्छर आणले का काय लावायला? जेवलो नाही अजून. हे बघा आता आंघोळ्या केल्यात, कशी कालवणलं पाण्यामध्ये. रुही इकडे उन्हातून लवकर इकडे आली का?
अरे करुणा.
आम्ही आता चाललोय ते गुजराती लोकांमध्ये काहीतरी आहे, ते त्यांच्या मुलगा झाले त्यांना, तर काहीतरी प्रोग्राम आहे, त्यांनी बोलवले, तर आम्ही आता तिथे चाललोय. हे बघा अख्खा कलर तसाच आहे अजून, केसांमध्ये पण तसंच आहे.
ओय दाखव ना इथं, इथं दाखव, ओय, इथं दाखव ना.
जाणार नव्हती पण आता आई पण बरं नाही, आईंना पण, तर मला जायला लागतंय, आता मी जाणार आहे. हे बघा आदिवासी, बघ हे आदिवासी. अय उन्हात अनातून त्याला ताप बी पेल. बघ नको आता, आता नको, मी आता आंघोळ केली ना, आता नको, बस बस आता.
किती बघी गरम आहे. सरक माझ्या हातातून पटकन. सरक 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 सरक.
लागली तर बघ. चला चला ये, चला लवकर चला.
ए मम्मी, तूने आम्हाला चंदा नाही दिला.
हा चंदा म्हणजे काय असतंय?
चंदा म्हणजे पैसे द्यायचा असतं.
पोस्ट पोस्ट
पोस्ट पोस्त पोस्त.
काही
मग पोस्टच बोलतात.
तुम्ही रशी नाही पकडली, तुम्हाला काय सांगितलं, रशी पकडायची, जो गाडी घेऊन येईल त्याला अडवायचं मध्ये.
ओके, रशी पकडली,
आता आता गेली सगळी कलर लावून पण.
रशी पकडली. पैसे दे, पैसे दे.
आता काय फायदा, आता कोण नाही पैसे देणार.
यार वो कलर अच्छा है.
कर ना तू.
कार्यक्रम संपलाय, आम्ही ऑलवेज लेट. <laughs> झोपले का? त्याला बघितलंच नाही मी पहिल्यांदा. पुरी घे, पुरी पुरी घे. आपल्यासारखंच आहे जेवण आज.
चल घे ना तू.
<laughs>
सगळ्या रुईनेच काढून घेतल्या भाजी मध्ये.
हे जेव्हा सगळं संपवा, हाताने जेवायचं, हाताने.
मम्मी मला पायच.
याच्यात मी जी ठेवली वाटी काय गरज?
त्याच्यामध्ये वरण काय घ्यायचं असेल तर वरण घेतलंच नाही, तू भातावर टाकलं ना.
मी पण ठेवली वाटी. मला काय गरज?
राहिलेल्या पोळ्या आज बनवल्या अर्ध्या, पुरण राहिलेलं ते तरी वाचले जरासं अजून. तर आता हे संध्याकाळी परत पूल ते भरायला लावला स्विमिंग पूल पप्पांना, आणि आता परत उतरलेत पाण्यात. मासा बघा, शार्क मासा बघ. तर धुलीवंदन झाले यांचे, पोरानेच मजा केली, पण पहिल्यासारखी मजा नाही आताच्या धुलीवंदनला. आमच्या कोकणातच मजा आहे, माहिती आहे का दादा तुला? नवरी मी असायची आणि मैत्रीण एक आहे, तिला नवरा बनवायची, जी मागच्या ब्लॉगमध्ये असेल ती अश्विनी म्हणून, तर ती नवरा असायची आणि मी नवरी मला बनवायची. आणि सगळ्यांच्या घरी जाऊन अशा मुंडवल्या वगैरे बांधून सगळ्यांच्या घरी जाऊन गाणी बोलायची लग्नाची आणि मग त्यांच्याकडून पैसे घ्यायचे. अशी आमची असायची धुलीवंदन. आता अख्खा दिवस आज पाण्यामध्ये होता. इकडे आमच्याकडे शिमगा बोलतात, पोरांना शिमगा म्हणजे काय ते पण माहीत नाही ना मला. तर घरी येऊन मस्त आम्ही आंघोळ्या पण केल्या, परत केल्या सगळ्यांनी आंघोळ, तरी पण बघा कलर अजून तिकडे बेड्यावर जास्त त्याने लावला कलर, आणि केसांमध्ये पण आहे कलर तसंच. आणि स्पृहा, रुई आणि मयांक तर जेवून आले. तो छोटा मुलगा आलेला ना आमच्यासोबत रोनित, तर त्याच्या बाप्पाचा वाढदिवस होता, तर तिकडे जेवून आले त्यावेळी तिकडचं. बाबू काय खाल्ला? काय खाल्ला? हां,
राईस अजून उद्या बोलवलंय
<laughs> उद्या काय पार्टी बड्डेची
हॉटेलमध्ये.
हॉटेलमध्ये? मग स्कूलला कोण जाईल मग?
संध्याकाळी 6 वाजता इस कॅफेमध्ये.
हां, आणि स्पृहा मॅडम ते जेवली नाही त्यांच्याकडे, तिला तिखट लागलं ना स्पृहा?
तिने खाल्लाच नाही राईस, मी खाल्ला
तिखट लागलं ना तिला? तिने घरी येऊन मग माझ्या जोडीला जेवली भाकरी आणि वाटाण्याची भाजी तिला आवडते ना.
थोडासा खाल्ला. हिने माझा खाल्ला, हिचा मिनी खाल्ला, हिचा मिनी खाल्ला राईस.
मग
काय एवढा भारी होता ना,
भारी होतं ना. तर मयांक तर झोपला, जास्त उड्या मारल्या त्याने ते पाण्यामध्ये.
बॅग किती
हां, मग गुड गर्ल आहे रुई.
मी भरली, तिथं पहिलं होतं ते.
तर दादा काय कामाचा नाही, सगळा पसारा करून ठेवतोय. तर आजचा व्लॉग इथे सेंड करतो. मला जर आवडला असेल आजचा व्लॉग तर
लाईक, शेअर, सबस्क्राईब, मी पण आता
कमेंट्स. हां, आणि आता एक्झाम पण चालू होणार आहेत पोरांच्या, आणि आज तर एवढ्या पाण्यामध्ये खेळलेत, ताप नाही आला तर बरं आहे, नाही तर परीक्षा.
एक पॅन.
मला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला बाय, गुड नाईट.